तर मग पालक ढोकळा पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना, वाटतं ना पाहूनच खावं असं. तर नमस्कार, मी संध्या, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करत आहे. तर तांदूळाचा डो डाळ तांदूळाचा ढोकळा करण्यासाठी एक कप तांदूळ घेतलेला आहे, राशनचाच तांदूळ घेतला आहे. त्याच कपानं एक कप हरभरा डाळ घेतली. ज्या कपानं आपण तांदूळ घेतला आहे त्याच कपानं हरभरा डाळ घ्यायची. स्वच्छ पाण्यानं आपल्याला धुवून घ्यायचे. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, तुमच्याकडे जो असेल तो, पण राशनच्या तांदूळामुळे आपला ढोकळा स्पंजी आणि सॉफ्ट तयार होतो. तर स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचा, पुन्हा पाणी घालून सनी आपल्याला आठ ते नऊ तासासाठी ठेवून द्यायचं आहे. नंतर सकाळी आपल्याला डाळ तांदूळ बारीक करून घ्यायचं आहे आणि पाणी घालताना मात्र जे तांदूळ आता आपण भिजत घातलं होतं त्याच पाण्याचा इथं उपयोग करायचा आहे. म्हणजे वेगळं पाणी घालायची गरज नाही. ज्या आपण तांदूळ डाळ तांदूळ भिजत घातले होते तेच पाणी आपल्याला थोडं थोडं लागेल तेवढं घालून वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आम्हाला फक्त दीड ते दोन कप पाणी लागलं आहे बारीक करायला. आणि शेवटची जी डाळ आहे त्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण घालून घ्यायचं आहे. त्याने टेस्ट खूप छान लागते आपल्या ढोकळ्याला. तुम्ही लाल तिखट पण घालू शकता वरतून, किंवा असेच हिरवी मिरची आणि लसूण बारीक वाटून पण घालू शकतात. त्या सारणामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. थंडीचे दिवस आहे, भिजायला खूप वेळ लागतो. तर यामध्ये मी एक चमचाभर साखर घालून घेतली. तुम्हाला गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखर कमी जास्त घालू शकता. तर या ठिकाणी मी आंबट गोड होणार आहे आपला हा ढोकळा, तर मी एक चमचाभर साखर घा साखर घालून घेतली आहे. हे आपल्याला पाच ते सहा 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 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यात मी फेटलेलं दही घालून घेतलं आहे. तुम्ही भिजवताना पण दही घालू शकतात, पण त्याने जास्त आंबट होतं म्हणून मी नंतर घातले. वाटल्यानंतर एक कप दही घालून घेतलं आहे फेटलेलं. जर दही न घालायचं नसेल तर तुम्ही लिंबू सत्वही घालू शकतात. आपल्याला झाकण ठेवून सनी फक्त पंधरा मिनटं ठेवायचं आहे. ते पाहू शकता आपलं पीठ अगदी फर्मेंट झालेलं आहे तिथं. तर यामध्ये मी पालक ढोकळा करणार आहे. तर पालक स्वच्छ धुवून चिरून कट करून घेतला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पालक वाटून घ्यायचा आहे. त्यात पाणी घालू नका, कारण आपण आधीच ढोकळ्या म्हणजे जे सारण तयार केलं होतं वाटण, त्यात थोडंसं पाणी घालून आणि ॲड केलं होतं. तर पालकाची प्युरी आपली तयार झाली. तुम्ही गाळून पण त्यात टाकू शकतात, पण काहीच गरज नाही गाळून त्यात टाकायची, असंही घातलं तरी चालतं. तर हे जे सारण आहे डाळ तांदूळाचं वाटण केलेलं ते मी एका साईडला ठेवलं आहेत आणि एका बाउलमध्ये पालकाची प्युरी करून घेतली. त्यातलं फक्त अर्धच पीठ आपल्याला घालायचं आहे त्यामध्ये, म्हणजे अर्धं वेगळं ठेवायचं आहे आणि अर्धं पालक टाकून वेगळ्या भांड्यात मिक्स करून घ्यायचं आहे. पालक आणि डाळ तांदूळ वाटलेलं हे एकत्र करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे त्याला आणि पुन्हा ते मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. त्यात थोडंसं एक पळी तेल घालून घ्यायचे दोघी मिश्रणामध्ये. तेलामुळे काय होतं, आपला ढोकळा अगदी स्पंजी आणि सॉफ्ट तयार होतो. आणि ज्या भांड्यात आपण स्टीम करायला ठेवणार आहोत त्याला आधी आपण तेल लावून घेऊयात.
आणि आधी जे आपलं मिश्रण होतं फक्त डाळ तांदूळाचं, त्यात मी पालक मिक्स केलेला नाही आहे, त्यात आपल्याला थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी इनोही घालू शकतात, पण इनोपेक्षा सोडा कधीही चांगला. जोपर्यंत पीठ हलवत राहायचे ज्याला पांढरा कलर येत नाही. सोडा टाकल्यामुळे आपल्या मिश्रणाचा कलर असा पांढरा येतो, तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. नंतर ज्या त्या ताटामध्ये आपण ढोकळा करणार आहोत ना, त्यात ते मिश्रण घालून घ्यायचं आहे. आणि वरतून जे आपण पालकाची प्युरी करून त्यात टाकलं होतं, हे जे मिश्रण आहे त्यात पण आपल्याला थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे. मिश्रण मिक्स करून आणि वरतून जे पा डाळ तांदूळ बारीक ताटात घातलं होतं त्यावर वरतून हे लेअर टाकायची दुसरी. तुम्ही पूर्ण पालक ढोकळाही करू शकता डाळ तांदूळामध्ये मिक्स करून आणि, पण दोघी लेअरचे केल्यामुळे डो ढोकळा दिसायला पण खूप छान दिसतो आणि मुलांना काय मोठ्यांना पण सुद्धा आवडतो. आणि जर आपल्या जर कोणी पाहुणे जर आले, आपण त्यांना जर हा नाश्ता बनवला तर अगदी त्यांना आवडेल. तर हे मिश्रण आपल्याला एकत्र करून ताटातच मिक्स करून घ्यायचे. म्हणजे खाली आपण पांढरं जे सारण घातलं होतं डाळ तांदूळ ते घातलं आहेत, वरतून पालकाची प्युरीचं सारण घातलं आहे, वरतून डेकोरेशनसाठी मस्त पांढरे तीळ घालून घ्यायची आहेत, त्यांना दिसायला पण खूप छान दिसतो ढोकळा. आणि मी कढईमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे त्यांना ढोकळा आपला पटकन तयार होईल. ती चाळणी किंवा प्लेट ठेवून घ्यायची आहे आणि एक ताट ठेवून घ्यायचं आहे आपलं जे ढोकळ्याचं सारण तयार केलं होतं. आपल्याला पंधरा ते वीस मिनटं खोलूनसुद्धा बघायचं नाही इथं. एखादं खलबत्तावर कुठलीही जड वस्तू ठेवायचं म्हणजे जेणेकरून वाफ आपली बाहेर जाणार नाही. आणि जो बाकीचं राहिलेलं जे सारण होतं डाळ तांदूळाचं, म्हणजे त्यात पालकाची प्युरी मिक्स नाही आहे, त्यामध्ये फक्त हळद घालून घेतली आहेत. आणि हा ढोकळा आपण जास्त भांडे पडू द्यायचे नसेल तर आपण वाटीमध्येही करू शकतो. तर मी वाटीतच करणार आहे. वाटीला आधी आपल्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे. यात पालक वगैरे नाही, पालकाचा ढोकळा मी वेगळाच लावला आहे करायला. आणि यामध्ये फक्त आपल्याला डाळ तांदूळ आहे, ते वाटीमध्ये आपल्याला पूर्ण भरायची नाही, फक्त जेवढं लागेल तेवढंच भरून घ्या. अर्धा म्हणजे फुललं की ते बाहेर येईल. तुमच्याकडे चाळणीमध्ये जेवढ्या वाट्या बसतील तेवढ्या त्यात तुम्ही घालून घ्यायचे. तर माझ्याकडे चार वाट्या बसल्या आहेत चाळणीमध्ये, चार वाट्या घेतल्या आहेत, त्यात वरतून लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि डेकोरेशनसाठी पांढरे तीळ. तो कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं, त्यातच वरतून आपल्याला चाळणीची प्लेट ठेवून द्यायची वाट्यांची, झाकण ठेवायचं. हे पण आपल्याला दहा मिनिटासाठी स्टीम होऊ देऊया. ते पाहू शकता आपले वीस मिनटं झालेले आहेत, दहा ते पंधरा मिनटं इथं ढोकळा आधी पटकन असा स्पंजी तयार झाला आहे, तिथं हाताला अजिबात चिटकत नाही आणि वाटी ढोकळा पण आपला इथं तयार आहे. पटकन होतो आणि भांडेसुद्धा आपले जास्त पडत नाही. हे आपण थंड होऊ देऊ. पूर्ण काढायची आपल्याला घाई करायची नाही, थंड झाल्यानंतर आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. हा ढोकळा जो पालक ढोकळा आहे त्याला थंड झाल्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. वाटी ढोकळा पण आपला तयार आहे आणि पालक ढोकळा पण तयार आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचे कट करून घ्यायचे आहेत. लहान मोठे साईज तुमच्याने तुम्ही करू शकतात. अगदी हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता आहे. सकाळच्या नाश्त्याला काय तुम्ही संध्याकाळच्याच पण करू शकता असं हे. आणि शिवाय पालक, बरेचसे मुलं पालक खात नाही, तर अशा पद्धतीनं जर करून दिलं तर नक्कीच त्यांना आवडेल. तर वाटी ढोकळा पण आपला अगदी स्पंजी तयार झाले आहेत आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे. म्हणजे भांडी आपले कमी पडतात आणि पटकन आपला ढोकळा तयार होतो इथं. तर वाटीमध्ये सुरीच्या साहाय्याने मी कट करून दाखवते. पाहू शकतात किती अलगद आपली ढोकळा इथं बाहेर निघाला आहे.
तर पाहू शकता आपला वाटी ढोकळा पण तयार आहे आणि पालक ढोकळा पण. त्याला आपण फोडणी देऊन घेत. तर फोडणीसाठी मी तेल गरम करायला ठेवले, त्यात जिरं मोहरी घालून घ्यायची आहेत. त्यामध्ये हिरवी मिरची कट करून घातली. तुम्ही लांब पण घालू शकतात किंवा बारीक कट करून घेऊ घेऊ शकतात, तुम्हाला जशी लागेल तशी. आणि त्यात थोडीशी साखर घालायची बरं का, म्हणजे त्यांनी टेस्ट खूप छान होतं. आधी पण आपण साखर घालून घेतली होती, पण त्यात नंतर वरतून परत थोडीशी साखर घालून घ्यायची. एक ग्लासभर पाणी घालून घेतलं आहे आणि एक चमचाभर साखर. पूर्ण उकड आली तर गरम गरम असतानाच आपल्याला हे ढोकळ्यावर पसरून द्यायचे. त्याने काय तर ढोकळा आपला स्पंजी आणि सॉफ्ट राहतो, म्हणजे गरम असतानाच घालायचं आहे. तर पूर्ण त्यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. पालक ढोकळ्यावर पांढरे तीळ वगैरे टाकून वरतून कोथिंबीर घालून घ्यायची. आणि जे हे वाटी ढोकळा आहे त्याला पण आपण तडका मारून घेतला, जिरा मोहरी आणि तिळाचा आणि हिरवी मिरची घातली, वरतून कोथिंबीर घालून घ्यायची. दिसायला पण खूप छान दिसत आहे ढोकळा आपला. आणि वरतून गार्निशसाठी अजून आपण डेकोरेशन करू शकतो, तर खोबरं खीस घालून घेतला आहे. तर आपलं वाटी ढोकळा पण तयार आहेत आणि पालक ढोकळा पण अगदी हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता आहे नाश्ता आहेत. तर कट करून पण दाखवते बघा किती असा स्पंजी आणि सॉफ्ट आपला ढोकळा तयार झाले आणि दिसायला पण अगदी खूप छान दिसते. म्हणजे खाली पावसाची प्युरी आणि वर ढोकळ्याचं सारण आहे. तर नक्की तुम्हाला आवडणार, एकदा हा ढोकळा नक्कीच ट्राय करून बघा. आणि तोडून पण दाखवते तुम्हाला, अगदी सॉफ्ट झालेला आहेत. झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडणार, एकदा ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.